रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या ट्रॅक्टरवर दुचाकी धडकल्याने युवक गंभीर जखमी झाल्याची घटना रात्री Khamgaon shegaon रोडवरील पुण्याई बियर शॉपीसमोर घडली असून या अपघातात 25 वर्षीय युवक गंभीर जखमी झाला आहे. माहितीनुसार लासुरा येथील नागेश संतोष दिवनाले वय 25 वर्ष राहणार लासुरा हा Khamgaonवरून काम आटपून लासूरकडे आपल्या घरी जात असताना shegaon रोडवर रस्त्याच्या कडेला shegaon येथील पांडे नामक इसम हे आपला हरभरा विक्री करून shegaon येथे जात असताना पुण्याई बियर शॉपीच्या बाजूला त्यांनी आपले ट्रॅक्टर उभे केले व तेथून ते समोरच असलेल्या द्वारकाधीश हॉटेलमध्ये जेवण करण्यासाठी गेले असता दुचाकी चालक नागेश संतोष देवनाले हा आपल्या ताब्यातील दुचाकी क्रमांक MH 28 BF 3860 हा भरधाव वेगाने Shegaonकडे जात असताना रस्त्याच्या कडेला उभे असलेले ट्रॅक्टर त्याला दिसले नाही व त्यामुळे दुचाकी सरळ ट्रॅक्टरच्या मागील ट्रॉलीमध्ये जाऊन धडकली. यामध्ये सदर युवक हा गंभीररित्या जखमी झाला. सदर धडक इतकी जोरदार होती की यामध्ये युवकाच्या डोक्याला, तोंडाला गंभीर मार लागला आहे. तात्काळ त्याला रुग्णवाहिकेने Khamgaon येथील उपसामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले होते. वैद्यकीय अधिकारी यांनी त्याच्यावर प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी त्याला अकोला येथे रेफर करण्यात आले आहे.